विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, BA भाग 2 सेमिस्टर 4मध्ये आपण अर्थशास्त्र विषयात अधिकोषण हा विषय शिकताना तिसऱ्या युनिटमध्ये सहकारी अधिकोष अर्थ आणि प्रकार, cooperative banks meaning and types हा प्रश्न पाहू. तर इसवी सन 1892मध्ये सर्वप्रथम मद्रास सरकारने मद्रास प्रांतात शेतीसाठी कशा प्रकारच्या सहकारी बँका स्थापन करता येतील याचा अभ्यास करण्यासाठी सर फ्रेडरिक निकोल्सन यांना युरोपमध्ये पाठविले. निकोल्सन यांनी 1895मध्ये आपला अहवाल सादर केला व त्यात शेतीला कर्जपुरवठा करण्यासाठी जर्मनीतील रायफेझन सहकारी संस्थांसारख्या संस्था भारतात स्थापन करण्याची शिफारस केली. सन 1901मध्ये ब्रिटिशकालीन भारत सरकारने सर एडवर्ड लॉ यांच्या अध्यक्षतेखाली या अनुषंगाने एक समिती स्थापन केली. या समितीने सुद्धा भारतात शेतीक्षेत्राला कर्जपुरवठा करण्यासाठी रायफेझन प्रकारच्या सहकारी संस्था स्थापन करण्याची शिफारस केली. त्यामुळे एडवर्ड लॉ समितीच्या शिफारशीनुसार ब्रिटिशकालीन भारत सरकारने 25 मार्च 1904 रोजी भारतात पहिला स्वतंत्र सहकारी पतपुरवठा संस्था कायदा संमत केला. मात्र या कायद्याने केवळ पतपुरवठा सहकारी संस्थाच स्थापन करण्याची संमती दिली होती. त्यामुळे 1912मध्ये या कायद्यात दुरुस्ती करून सहकारी संस्था कायदा 1912 संमत करण्यात आला. या कायद्याने बिगर पतपुरवठा संस्थांच्या स्थापनेसाठी सुद्धा परवानगी दिली. उदाहरणार्थ खरेदी विक्री संस्था, दुग्ध पुरवठा संस्था, वस्तू पुरवठा संस्था, गृहनिर्माण संस्था, विणकाम संस्था इत्यादी संस्था सहकारी तत्वावर स्थापन करण्यास तसेच जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका स्थापन करण्यास या कायद्याने संमती दिली. सन 1914मध्ये तत्कालीन भारत सरकारने एडवर्ड मॅकलॅगन समितीची स्थापना केली. या समितीने 1915मध्ये आपला अहवाल सादर करून त्यात कृषी पुरवठ्यासाठी त्रिस्तरीय सहकारी बँका स्थापन करण्याची शिफारस केली. त्यानुसार ग्रामीण पातळीवर सर्वात खालच्या स्तरावर प्राथमिक सहकारी पतसंस्था जिल्हा पातळीवर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, तर प्रत्येक राज्यात राज्यस्तरावर राज्य सहकारी बँका स्थापन करण्यात आल्या. राज्य सहकारी बँक सर्वात वरच्या स्तरावर असल्याने तिला शिखर बँक असे सुद्धा म्हणतात. ग्रामीण भागातील लोकांना, प्रामुख्याने शेतकऱ्यांना कमी व्याजदराने कर्जपुरवठा करून त्यांचा कर्जबाजारीपणा कमी करणे, सावकारांच्या शोषणातून त्यांची सुटका करणे इत्यादी प्रमुख उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून भारतात सहकारी बँकांची स्थापना करण्यात आली. तर सहकार म्हणजे काय? प्रत्येकाने स्वतःपुरते व स्वतंत्रपणे कार्य न करता अनेकांनी एकत्र व एकमेकांच्या सहकार्याने काम करणे म्हणजे सहकार होय. म्हणजे जेव्हा समान आर्थिक व्यवहार करू इच्छिणारे लोक एकत्र येऊन परस्परांच्या मदतीने आपल्या गरजा भागविण्याचे उद्दिष्ट पार पाडतात, तेव्हा त्यास सहकार असे म्हणतात. त्यानंतर सहकाराची व्याख्या आपण पाहू. एच. कल्व्हर्ट यांच्या मते, आपल्या स्वतःच्या आर्थिक उन्नतीसाठी ज्यावेळी अनेक व्यक्ती स्वेच्छेने, समानतेच्या भूमिकेने व मानवतेच्या नात्याने संघटित होतात, त्यास सहकार असे म्हणतात. थोडक्यात, विना सहकार नाही उद्धार या म्हणीप्रमाणे समान आर्थिक उद्दिष्टे असणाऱ्या व्यक्ती एकत्र येऊन जेव्हा परस्परांच्या सहकार्याने कार्य करतात व आपले आर्थिक उद्दिष्ट पूर्णत्वास नेतात, तेव्हा त्यास सहकार असे म्हणतात. त्यानंतर सहकारी बँकेचा अर्थ आपण पाहू. 10 किंवा 10पेक्षा जास्त व्यक्ती एकत्र येऊन सहकार कायद्यानुसार स्थापन करण्यात आलेली व सभासदांना अल्प, मध्यम व दीर्घ मुदतीचे कर्जपुरवठा करणारी बँक म्हणजे सहकारी बँक होय. सहकारी बँका आपल्या सभासदांच्या ठेवी स्वीकारून त्यावर व्याज देतात, तसेच गरजू सभासदांना कर्जपुरवठा करतात. त्यानंतर सहकारी बँकांचे प्रकार, टाईप्स ऑफ कोऑपरेटिव्ह बँक्स आपण पाहू. सहकारी बँकेचे जे प्रकार आहेत त्यामध्ये पहिला प्रकार आहे प्राथमिक सहकारी पतसंस्था, प्रायमरी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीज. शेतीसाठी लागणारे अल्प व मध्यम मुदतीचे कर्ज उपलब्ध करून देण्याचे अत्यंत महत्त्वाचे काम प्राथमिक सहकारी पतसंस्था करतात. शेती क्षेत्राला कर्जपुरवठा करणारा भारतातील पहिला संस्थात्मक स्रोत म्हणून प्राथमिक सहकारी पतसंस्थांचा उल्लेख होतो. सहकारी पतसंस्था कायद्यानुसार कोणत्याही गावातील किमान 10 किंवा त्यापेक्षा अधिक शेतकरी एकत्र येऊन प्राथमिक सहकारी पतसंस्था स्थापन करू शकतात. मात्र अशी पतसंस्था स्थापन करण्यासाठी रिझर्व्ह बँकेने निश्चित केलेल्या नियम व अटींची पूर्तता करावी लागते.
कृषी पतपुरवठ्यासाठी निर्माण झालेल्या त्रिस्तरीय रचनेतील सर्वात खालच्या स्तरावर पतपुरवठ्याचे काम करणारी ही संस्था आहे. प्राथमिक सहकारी पतसंस्था शेतकऱ्यांना बी बियाणे, रासायनिक खते, कीटकनाशके, शेती अवजारे इत्यादी वस्तू कर्जावर उपलब्ध करून देतात. तसेच या संस्था शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या विक्रीची सुद्धा व्यवस्था करतात. प्राथमिक सहकारी पतसंस्थांचे सभासद ग्रामीण भागातील शेतकरी असल्याने अशा सभासदांकडून गोळा झालेले भागभांडवल, ठेवी, राखीव निधी व अन्य मार्गाने पैसा उभारून या संस्था आपली भांडवलाची गरज भागवितात. या पतसंस्था जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तसेच सावकाराकडून खेळत्या भांडवलासाठी कर्जे घेऊ शकतात. प्राथमिक सहकारी पतसंस्थेचा कारभार लोकशाही पद्धतीने चालतो. कायद्यानुसार सामान्यतः एका गावात एक प्राथमिक सहकारी पतसंस्था स्थापन करता येते, परंतु आवश्यकता असल्यास एका गावात एकापेक्षा अधिक प्राथमिक सहकारी पतसंस्थासुद्धा स्थापन करण्याची कायद्यात तरतूद आहे. तसेच एकापेक्षा जास्त गावांसाठी सुद्धा एकच प्राथमिक सहकारी पतसंस्था स्थापन केली जाते. प्रत्येक सभासदाला एकच मत देण्याचा अधिकार असतो, म्हणजे एक व्यक्ती एक मत हे तत्व सहकारी पतसंस्थेत पाळले जाते. सभासद आपल्यातूनच निवडणुकीद्वारे संस्थेचा अध्यक्ष, सचिव व इतर कार्यकारी सभासद निवडून देतात. हे सर्व पदाधिकारी विनावेतन काम करतात. ज्या प्राथमिक सहकारी पतसंस्था रिझर्व्ह बँकेच्या परवानगीने व नियंत्रणाखाली काम करतात त्यांना प्राथमिक सहकारी बँकेचा दर्जा प्राप्त होतो. देशात 1955 नंतरच या संस्थांची खऱ्या अर्थाने प्रगती झाली. इसवी सन 1951मध्ये संपूर्ण देशात सुमारे 1 लाख प्राथमिक कृषी सहकारी पतसंस्था होत्या व त्यांचे एकूण 44 लाख सभासद होते. तसेच या संस्थांजवळ एकूण 4 कोटी 28 लाख रुपयाच्या ठेवी होत्या व त्यांनी सुमारे 23 कोटी रुपयाची कर्जे शेतीक्षेत्राला दिली होती. परंतु मार्च 2015 अखेर संपूर्ण भारतात सुमारे 93,042 प्राथमिक सहकारी पतसंस्था कार्यरत होत्या, तर महाराष्ट्रात 31 मार्च 2015 रोजी 21,064 प्राथमिक सहकारी पतसंस्था कार्यरत होत्या व त्यांची सभासद संख्या 1.44 लाख एवढी होती.
त्यानंतर दुसरा प्रकार आहे जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, district central cooperative bank. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक ही त्रिस्तरीय संरचनेतील मधल्या टप्प्यात कार्य करते. ती जिल्ह्यातील सर्व प्राथमिक सहकारी संस्थांचा संघ असते. तसेच जिल्ह्यातील सहकारी चळवळीचे नेतृत्व करते. या बँकेचे स्थान प्राथमिक सहकारी संस्थांच्या बाबतीत मदत देणाऱ्या मित्राचे, प्रगती घडविणाऱ्या मार्गदर्शकाचे तसेच या संस्थांवरील नियंत्रकाचे असते. ही बँक प्राथमिक सहकारी पतसंस्था व राज्य सहकारी बँक यांच्यातील दुवा म्हणून कार्य करते. एका जिल्ह्यात प्राथमिक सहकारी पतसंस्थांची संख्या 250पेक्षा जास्त असेल तर एका जिल्ह्यात 2 मध्यवर्ती सहकारी बँका स्थापन करण्याची कायद्यात तरतूद आहे. त्यामुळे या बँकेचे कार्यक्षेत्र हे संपूर्ण जिल्हा किंवा जिल्ह्यातील काही तालुक्यांपुरते मर्यादित असते. या बँकेचे सदस्यत्व प्राथमिक सहकारी पतसंस्थेप्रमाणेच व्यक्तीला सुद्धा मिळू शकते. ग्रामीण आणि शहरी भागांचा समन्वय साधण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी या बँकेची स्थापना केली जाते. लोकशाही पद्धतीने या बँकेचा कारभार चालतो. या बँकेच्या व्यवस्थापनासाठी 12 ते 15 व्यक्तींची निवड केली जाते, त्यास संचालक मंडळ म्हणतात. या बँकेचे दैनंदिन कामकाज करण्यासाठी विविध कर्मचाऱ्यांची स्थायी स्वरूपात नेमणूक केली जाते. सामान्यपणे मुख्य कार्यकारी अधिकारी, व्यवस्थापक, लेखापाल, कारकून, शिपाई इत्यादींचा यात समावेश होतो. सन 1951मध्ये संपूर्ण भारतात 505 जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका होत्या व त्यांच्याजवळ सुमारे 38 कोटी रुपयांच्या ठेवी होत्या. तसेच त्यांनी सुमारे 83 कोटी रुपयांचे कर्जवाटप केले होते. 31 मार्च 2000 रोजी या बँकांची संख्या 367 एवढी होती व 53,319 कोटी रुपयांच्या त्यांच्या एकूण ठेवी होत्या व त्यांची एकूण 82,582 कोटी रुपयाचे कर्ज वाटप केलेले होते. या बँकांचे थकीत कर्जाचे प्रमाण सुमारे 30% होते. मार्च 2015 अखेर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांची संख्या 370 होती. त्यापैकी 31 बँका महाराष्ट्रात होत्या. त्यानंतर तिसरी बँक आहे राज्य सहकारी बँक, स्टेट कोऑपरेटिव्ह बँक. प्रत्येक राज्यात एक याप्रमाणे राज्य सहकारी बँका स्थापन करण्यात आलेल्या आहेत. राज्य सहकारी बँक ही त्या राज्यातील सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकांचा महासंघ असते. सहकारी बँकांच्या त्रिस्तरीय रचनेतील सर्वात वरच्या स्तरावर ही कार्य करते. त्यामुळे तिला शिखर बँक, अपेक्स बँक असेही म्हटले जाते. राज्य सहकारी बँक ही जिल्हा मध्यवर्ती बँक आणि रिझर्व्ह बँक तसेच नाबार्ड यांच्यातील दुवा म्हणून कार्य करते. त्यामुळे राज्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकांची समतोल प्रगती घडविणे, त्यांना अर्थसहाय्य देणे व त्यांच्यासाठी निरसन गृहाची जबाबदारी घेणे इत्यादी प्रमुख उद्दिष्टे दृष्टीसमोर ठेवून या बँकेची स्थापना करण्यात आलेली आहे. ही बँक राज्यातील सर्व सहकारी बँकांवर नियंत्रण ठेवून त्यांना मार्गदर्शन करते. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका, इतर सदस्य सहकारी संस्था, व्यक्ती व राज्य सरकार या बँकेचे भाग खरेदी करून तिला भांडवलाचा पुरवठा करतात. या बँकेला NABARD, State Bank of India, व्यापारी बँका व राज्य सरकारकडून कर्जवाटपासाठी कर्ज स्वरूपात रक्कम उपलब्ध होते. या बँकेचा कारभार लोकशाही पद्धतीने चालतो. या बँकेच्या सभासदांमधूनच संचालक मंडळ निवडले जाते. तसेच संचालक मंडळातील सभासद हे राज्य सरकारद्वारे नियुक्त केले जातात. या बँकेवर राज्य सरकारचे सहकार खाते, रिझर्व्ह बँक व नाबार्डचे नियंत्रण असते. राज्य सहकारी बँक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना अल्प, मध्यम व दीर्घ मुदतीचे कर्ज देते. शेती विकासाच्या हेतूने ती जिल्हा बँकांना मध्यम मुदती कर्जे देते. तसेच सहकारी संस्थांचे समभाग खरेदी करणे, कृषीमाल प्रक्रिया संस्थात गुंतवणूक करणे यासाठी जिल्हा बँका आणि प्राथमिक सहकारी संस्थांनाही ही मध्यम मुदती कर्जे देते. तसेच लघु उद्योगांना सहाय्य करणाऱ्या नागरी सहकारी बँकांनाही राज्य सहकारी बँक फेरवित्तपुरवठा करते. सन 1951मध्ये संपूर्ण देशात 16 राज्य सहकारी बँका होत्या व त्यांच्याजवळ सुमारे 21 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या. मार्च 2000 अखेर या बँकांची संख्या 29 होती व त्यांच्या एकूण ठेवी 29,475 कोटी रुपयांच्या, तर कर्जवाटपाची रक्कम 58,671 कोटी रुपये एवढी होती. मार्च 2015 अखेर संपूर्ण भारतात राज्य सहकारी बँका 32 होत्या. महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्य सहकारी बँक ही शिखर बँक म्हणून कार्य करते. तिची स्थापना 11 ऑक्टोबर 1911 रोजी करण्यात आली असून तिचे औरंगाबाद, नाशिक, पुणे व नागपूर अशी 4 प्रादेशिक कार्यालये आहेत. त्यानंतर नागरी सहकारी बँक. जर्मनी व इटलीमधील नागरी सहकारी चळवळीपासून प्रेरणा घेऊन भारतात नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्यात आल्या.
प्रा. विठ्ठल लक्ष्मण कवठेकर यांनी 9 फेब्रुवारी 1889 रोजी सर्वप्रथम बडोदा शहरात काही महाराष्ट्रीय मध्यमवर्गीयांच्या मदतीने परस्पर सहाय्यकारी मंडळीची स्थापना केली. या संस्थेपासून प्रेरणा घेऊन मुंबई प्रांतातही नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्यात आला. 1904च्या सहकारी कायद्याने त्यांना कायदेशीर दर्जा प्राप्त झाला. 1 मार्च 1966 पासून नागरी सहकारी बँकांना 1949चा बँकिंग नियमन कायदा लागू करण्यात आला. भारतात सुरुवातीला व्यापारी बँका केवळ मोठे व्यापारी व उद्योगपतींनाच अल्प व मध्यम मुदतीचे कर्ज देत किंवा त्यांच्या हुंड्या वटवून त्यांना अर्थसहाय्य करीत असत. वास्तविक पाहता कर्जाची अधिक गरज ही छोटे व्यापारी, लघु उद्योजक, मध्यमवर्गीय पगारदार व्यक्ती यांना असते, परंतु व्यापारी बँका त्यांना कर्ज देत नसत. ही अडचण ओळखून 1904च्या सहकारी कायद्यान्वये देशात नागरी सहकारी पतसंस्था स्थापन करण्यात आल्या. कालांतराने यातील काही पतसंस्थांचे रूपांतर नागरी सहकारी बँकात करण्यात आले. तसेच भारतीय रिझर्व्ह बँकेकडून परवाना घेऊन देशात अनेक नागरी सहकारी बँका स्थापन करण्यात आल्या. दी शामराव विठ्ठल सहकारी बँक लिमिटेड ही भारतातील सर्वात पहिली नागरी सहकारी बँक असून तिची स्थापना 1906मध्ये करण्यात आली होती. त्यानंतर बॉम्बे मर्कंटाईल सहकारी बँक लिमिटेड, दी सारस्वत सहकारी बँक लिमिटेड, नूतन नागरिक सहकारी बँक, सुरत पीपल्स सहकारी बँक इत्यादी नागरी बँका स्थापन होऊन त्यांच्या भारतातील इतर राज्यातही शाखा आहेत. तर अशा प्रकारे सहकारी बँकांचे जे काही प्रकार आहेत त्या प्रकारांचा आपण या प्रश्नामध्ये अभ्यास केला. यानंतर सहकारी बँकेमधला जो शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे भूविकास बँक. शेतीसाठी दीर्घमुदतीच्या कर्जाची आवश्यकता असते. उदाहरणार्थ जमीन खरेदी, ट्रॅक्टर खरेदी, शेतीसाठी आवश्यक असणारी इतर यंत्रांची खरेदी, विहीर खोदणे, गोदाम बांधणे इत्यादी बाबींसाठी दीर्घमुदतीच्या म्हणजेच 5 वर्षापेक्षा जास्त मुदतीच्या कर्जाची आवश्यकता असते. असे कर्ज देण्यासाठी भूविकास बँकेची स्थापना करण्यात आली. जमिनीच्या तारणावर ही बँक कर्ज देत असल्याने या बँकेला पूर्वी भूतारण अधिकोष या नावाने ओळखले जात असे. या बँकेद्वारे प्राप्त होणाऱ्या कर्जाच्या आधारे जमिनीत सुधारणा घडवून आणता येतात व पर्यायाने जमिनीचा विकास होऊन तिची उत्पादकता वाढते. त्यामुळे या बँकेला भूविकास बँक म्हणून ओळखले जाऊ लागले. आज नाबार्डच्या धर्तीवर या बँकेला राज्य सहकारी कृषी व ग्रामीण विकास अधिकोष या नावाने ओळखले जाते. तर भूविकास बँक म्हणजे काय? शेतकऱ्यांना शेती विकासासाठी जमिनीच्या तारणावर शेतजमिनीत कायमस्वरूपी सुधारणा घडवून आणण्यासाठी दीर्घ मुदतीचा कर्जपुरवठा करणारी व सहकारी तत्वावर कार्य करणारी संस्था म्हणजे भूविकास बँक होय.